बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालेलं आहे. त्यासोबत विदर्भात थंडीची लाट पाहायला मिळते आणि आजही नाशिक जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. नमस्कार, मी किरण वाघमोडे, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या. सविस्तर अपडेट पाहूयात. तर आज सहा तारीख आहे ना, आज सहा तारखेच्या सकाळी गोंदियात सात अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं, तर नागपूरमध्ये सात पूर्णांक सहा अंश सेल्सिअस या दोन्ही ठिकाणी थंडीची लाट होती. त्यासोबत अमरावती नऊ पूर्णांक दोन आणि वर्धा आठ पूर्णांक चार याही ठिकाणी थंडीची लाट पाहायला मिळाली. अपेक्षित होतंच की विदर्भामध्ये उत्तरेकडचे वारे येत आहेत तर तापमानात घसरण होईल आणि ही घसरण खूप वेगाने झालेली आहे. त्यामुळे तुम्ही सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिला तर पूर्व विदर्भात तापमान यापेक्षा कमी आहे. मराठवाडा तापमान सरासरीच्या आसपास पोहोचले आणि मध्य महाराष्ट्रात अजूनही तापमान सरासरीहून थोडंसं अधिक दिसतंय. कोकणातील तापमान सरासरीहून थोडंसं अधिक पाहायला मिळतंय. आणि सध्याची वाऱ्याची दिशा जर पाहिली तर उत्तरेकडचे वारे हे विदर्भात विशेष करून पाहायला मिळतात आणि तेच वारे पुढे मराठवाड्याकडे सुद्धा पहा पोहोचताना दिसत आहेत. परिणामी थंडी ही थोडीशी वाढेल. या व्यतिरिक्त जर आपण दुसरी सिस्टीम पाहिली तर बंगालच्या उपसागरात काल रात्री एक कमदाबाद क्षेत्र विकसित झालं, तर आज सकाळपर्यंत त्याचं तीव्र कमदाबाद क्षेत्रात रूपांतर झालेलं आहे आणि उद्यापर्यंत हे डिप्रेशन बनेल आणि याचा जो मार्ग आहे असा उत्तर पश्चिम दिशेने जाण्याचा अंदाज आहे. त्यामुळे श्रीलंकेकडे पाऊस होईल आणि मग इकडे तमिळनाडूच्याही भागांमध्ये पावसाच्या घटना किंवा मुसळधार पावसाची शक्यता नऊ तारखेनंतर पाहायला मिळते. याचा असा प्रभाव होईल की दहा अकरा तारखेला राज्यात दक्षिण पूर्वेकडून बाष्प पोहोचेल. परिणामी पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आणि थंडी पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रात कमी होण्याची शक्यता आहे. पण सध्या कोणतेही मॉडेल पाऊस दाखवत नाहीये. आणि जर आजसारखी जर का स्थिती झाली की आजही अचानक स्थानिक ढगनिर्मिती झाली दुपारनंतर, त्याच्या नाशिक जिल्ह्याच्या ग्रुपवरती आपण अपडेट दिली होती व्हॉट्सअप ग्रुपवरती की या ठिकाणी सटाणा किंवा त्याला बागलाण म्हणू शकतो, या तालुक्यामध्ये स्थानिक ढगनिर्मिती दिसते आणि त्या ठिकाणी लक्ष ठेवा. तर स्थानिक ढगनिर्मिती झाली आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सटाणाच्या आसपास पावसाच्या मध्यम पाऊस सरी बरसल्या. त्यानंतर हा पाऊस थोडासा मालेगावच्या पश्चिम भागाकडे आणि त्या शेजारी असलेल्या साक्रीमध्ये सुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि अशाच प्रकारे जर का स्थानिक ढगनिर्मिती होणार असेल तर कुठलेही मॉडेल पाऊस दाखवत नाही, पण तो स्थानिक ढगनिर्मितीचा जो पाऊस असतो त्या दुपारी ढगनिर्मिती कशी आहे त्यावरून त्याचे अपडेट्स दिले जातात. जसे अपडेट समजली की आज नाशिक जिल्ह्यात स्थानिक ढगनिर्मिती होते तर व्हॉट्सअप ग्रुपवरती त्याचे अपडेट दिल्या. पण तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन करण्यासाठी लवकरच लिंक देण्यात येतील प्रत्येक जिल्ह्याच्या, पण त्या थोड्या वेळासाठीच ॲक्टिव्ह असतील, कारण अशा लिंक दिल्यानंतर काही स्पॅमर्स असतात जे चुकीचे मेसेज काही मेसेज टाकत असतात, तर ते सुद्धा ग्रुपमध्ये जोडले जातात. त्यामुळे अशा लिंक जास्त वेळ आपण देऊ शकत नाही. बाकी तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर लवकरच आपण त्याच्या लिंक सुद्धा देऊच. प्रत्येक जिल्ह्याचे लिंक आपल्याकडे उपलब्ध आहे. नाशिक जिल्ह्यात हे ढग दिसत आहेत, बाकी राज्यात इतर ठिकाणी पावसाचे ढग कुठेही नाहीत. सटाणा, मालेगाव आणि शेजारचा साक्री या ठिकाणी पाऊस येणारे ढग दिसत आहेत. थोडेसे इकडे नाशिकच्या घाटाकडे सुद्धा ढग निर्मिती झाली झाली तर एक दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब इकडे पश्चिमेकडे सुद्धा थोड्याफार ठिकाणी होऊ शकतात. बाकी राज्यात इतर ठिकाणी पावसाचे ढग कसल्याही प्रकारे नाहीत.
आणि सांगितलं की ते कमी दाबाचा जो काय प्रभाव असेल त्याच्यामुळे राज्यात ढग येतील, पण त्यावेळेस सध्या मॉडेल दाखवत नाहीत. पण जर का स्थानिक ढगनिर्मिती झाली त्या ढगांपासून जर का पाऊस होणार असेल तर त्याच्या अपडेट्स येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच आपला किरण वाघमोडे हा आपण एक मिनी ब्लॉगचा चॅनल बनवलेला, त्या चॅनलवरती लवकरच मान्सून बाबतची दुसरी एक अपडेट किंवा अल्निनो लानिनाची एक अपडेट त्या चॅनलवरती प्रसारित करण्यात येणार आहे. त्यामुळे त्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता. त्या चॅनलची लिंक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की लिंक मागा. बाकी सध्या उत्तरेकडचे थंड वारे राज्यात कायम राहतील, त्यामुळे नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी बऱ्याच भागांमध्ये तापमान सहा ते आठ अंश सेल्सिअस म्हणजे थंडीची लाट या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, सोलापूरचे उत्तरेकडील भाग, नांदेड, हिंगोली हा जो भाग असेल या ठिकाणी तापमान साधारणतः नऊ ते काही ठिकाणी बारा तेरा अंश सेल्सिअस पर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी तापमान दहा ते पंधरा अंश सेल्सिअस पर्यंत पाहण्याची पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार या ठिकाणी थोडंसं ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे तापमान किंचित अधिक राहू शकतं. अकरा ते चौदा अंश सेल्सिअस पर्यंत तापमान पाहायला मिळण्याची शक्यता ही दिसते. कोकणातही किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान वीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे, तर किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये तापमान हे चौदा अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहण्याची शक्यता सध्या दिसते. बाकी आता लगेच पावसाची शक्यता जे स्थानिक ठिकाणी झाली तरच आहे, सध्या तरी विशेष पाऊस होईल असं मॉडेल कुठलंही अंदाज दाखवत नाही. काय बदल असतील, काय अपडेट असतील तर तुम्हाला कळवण्यात येतीलच. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. हवामान विभागाचे इशारे पाहिले तर उद्या सकाळसाठी अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये थंडीच्या लाटेचा इशारा आहे. त्यानंतर परवा सकाळी अमरावती, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये थंडीची लाट येऊ शकते असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.